कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्तपदी निवड झाल्याबद्दल ॲडव्होकेट राजेंद्र उमाप यांचा सत्कार श्री ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका ट्रस्टच्या वतीने संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू तापकीर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुरेश काका वडगावकर, हरिभक्त पारायण महारुद्र रेडडे महाराज, मनोहर भोसले, गणेश महाराज तापकीर, हरिभक्त पारायण सचिन महाराज गिलबिले, हरिभक्त पारायण रमेश महाराज घोंगडे, राजेंद्र नाणेकर, शिवाजी तळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त श्री ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिरात सलग पाच दिवसात रामनामाचा जप, श्री विठ्ठल रुक्मिणी आणि श्री माऊलींच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. यावेळी काकडा आरती, हरिपाठ, भजन, प्रवचन सेवा झाली. यानिमित्त मंदिरावर लक्षवेधी विद्युत रोषणाई, आकर्षक रांगोळी काढण्यात आली. महिला भजनी मंडळाची भजन सेवा रुजू झाली. भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. महाप्रसाद वाटप भाविकांना उत्साहात करण्यात आल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू तापकीर यांनी दिली आहे. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.